मुंडेंच्या मदतीला जरांगे धावले. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आवाज दिला, जरांगेंनी त्यांना साथ दिली. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आता जरांगेंनी उडी घेतली. कधी कधी प्रश्न पडतो, बीड जिल्ह्याने काय काय दिवस पाहिलेत. एका बाजूला मराठा आरक्षणाच्या नावाखाली मराठा विरुद्ध वंजारी असं जातीय युद्ध तापलं होतं. समाजात अक्षरशः दोन गट पडले होते. एकमेकांकडे संशयाने पाहिलं जात होतं. राजकीय नेत्यांनी तर याच जातीय ध्रुवीकरणाची आग अजूनच भडकावली होती. जणू काही एक जातीची टांगती तलवारच समाजाच्या डोक्यावरती ठेवली होती. आम्ही फक्त या जातीचे आणि ते फक्त त्या जातीचे असं करून समाजाला तुकड्यांच्या मध्ये विभागून ठेवलं होतं. पण मंडळी, खरी गोष्ट काय माहिती आहे का? जेव्हा एखाद्या माणसावर आफत येते, जेव्हा त्याला मदतीची नितांत गरज असते, तेव्हा मात्र जात पात धर्म पंथांचे सगळे भेद गळून पडतात. इथल्या प्रत्येक माणूस एकमेकांसाठी उभा राहतो. हेच या परळीच्या एका घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. नेमका हा प्रकार काय आहे आणि परळीमध्ये नेमकं घडलं काय, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. परळीच्या महादेव मुंडेंची हत्या आणि त्यानंतर घडलेल्या गोष्टी या इथल्या समाजामध्ये नेहमी चर्चेत राहिल्या. या सगळ्या संघर्षाची बीजे रुजली ती ऑक्टोबर 2023 मध्ये, जेव्हा परळीचे व्यापारी महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या झाली. ती काय नुसती हत्या नव्हती, एक अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्यानंतर त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पतीला न्याय मिळावा यासाठी अक्षरशः जीव तोडून लढा सुरू केला. पण सोपं नव्हतं ते करणं. महादेव मुंडेंना जाऊन जवळपास 18 पेक्षा जास्त महिने उलटून गेले, पण त्यांच्या अपराध्यांना, त्या नराधमांना अजूनही अटक झालेली नाही. Dnyaneshwari Munde यांचा आरोप आहे की प्रशासन जाणून बुजून दिरंगाई करतंय, त्यांना न्याय मिळवून देत नाहीये. न्याय मिळत नसल्याने ज्ञानेश्वरींनी एक टोकाचं पाऊल उचललं, आत्महत्येचा थरारक प्रयत्न केला. विचार करा, 18 महिने झाले तरी न्याय नाही, घरातला कर्ता पुरुष गेला, पोर बाळ लहान आणि वरून पोलीस प्रशासनाचे हेलपाटे. यात सगळ्याला कंटाळून आणि मनातून पूर्णतः खचून काही दिवसांच्या पूर्वी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी एक अत्यंत टोकाचं आणि हृदय पिळवटून टाकणारं पाऊल उचललं. बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच स्वतःच्या डोळ्यात देखत आपल्या लहानग्या मुलासमोर, आपल्या आई वडिलांच्या समोर त्यांनी विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. काय अवस्था झाली असेल त्या माऊलीची, जिला असं पाऊल उचलावं लागलं. या घटनेनंतर फक्त एक बीड जिल्हा नाही तर संपूर्ण राज्यच हादरलं. सुदैवाने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि डॉक्टरांनी जीव वाचवला. आता त्यांची प्रकृती जरी स्थिर असली तरी त्यांच्या मनातील वेदना अजून मात्र तशाच ताज्या आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यानंतरही शांत बसल्या नाहीत. त्यांनी जे काही सहन केलंय त्यातून त्यांनी प्रशासनावरती, काही अदृश्य शक्तीवरती थेटच आरोप केलेत.
माझ्या नवऱ्याचा खून होऊन एवढे दिवस झाले तरी अजून आरोपींना का पकडत नाहीत, पोलीस काय करतंय, असा त्यांचा थेट सवाल आहे. त्या म्हणतात की पोलीस जाणून बुजून दिरंगाई करत आहेत. या प्रकरणामध्ये मोठा राजकीय हस्तक्षेप सुद्धा आहे. काही मोठी माणसं आरोपींना पाठीशी घालत आहेत, ज्यामुळे अधिकाऱ्यांचे हात बांधले गेले आहेत, त्यांना कारवाई करता येत नाही, असाही त्यांचा स्पष्ट आरोप आहे. हा आरोप तर थेट लोकप्रतिनिधी आणि सत्ताधाऱ्यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. इतकंच नाही तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांचं नाव आलं होतं त्या Valmiki Karad याचं नाव महादेव मुंडे प्रकरणात जोडलं गेलंय. Dnyaneshwari Munde यांनी त्याच्यावरही कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मागणीमुळे या प्रकरणाचा गुंता आणखीनच वाढत गेला. स्वतःच्या नवऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक वेळा अनेक राजकारणी यांच्या दरवाजे ठोठावले. मात्र जेव्हा जरांगेंना साथ दिली तेव्हा मात्र त्यांना प्रतिसाद मिळाला. या सगळ्या त्रासाला कंटाळून Dnyaneshwari Munde यांनी अखेर एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांना थेट साद घातली, मदतीसाठी आवाहन केले. खरं सांगायचं तर याआधी त्यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनाही मदतीसाठी हाक मारली होती, पण हाके त्यांच्या मदतीला धावले नाहीत असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी थेटच प्रसार माध्यमांना सांगितलं. पण जरांगेंनी मात्र Dnyaneshwari Munde यांची हाक ऐकताच कोणताही संकोच न बाळगता, क्षणाचाही विलंब न लावता लगेच प्रत्युत्तर दिले. हे इथे महत्त्वाचं आहे, कारण बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा जातीयवाद चांगलाच तापलेला असतानाही जरांगेंनी ती जातीय किनार पूर्णपणे बाजूला ठेवली. ते स्वतः परळीला ज्ञानेश्वरी मुंडेंना भेटायला गेले. त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलांची, त्यांच्या आईची आस्थेने चौकशी केली. फक्त तिथेच नाही थांबले, तर जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत खंबीरपणे उभा राहील, लागेल ती मदत करेन असं ठोस आश्वासनही त्यांनी दिलं. राजकारण एकीकडे, माणुसकी दुसरीकडे. जातीय भिंतींच्या पलीकडचाही हा समाजाला मिळालेला एक नवा संदेश आहे. Manoj Jarange Patil यांची ही कृती केवळ Dnyaneshwari Munde यांच्या प्रकरणाला बळ देणारी नाही, तर ती बीडमधील जातीय सलोख्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं आणि आशादायी पाऊल मानलं जात आहे. राजकारणी भलेही मतांसाठी जाती जातीत फूट पाडत असतील, समाज विभागून टाकत असतील, पण जेव्हा खरी गरज असते तेव्हा एखादा माणूस न्यायासाठी अक्षरशः जीव ओवाळून टाकतो. जेव्हा न्याय आणि माणुसकी ही जात पात धर्म या सगळ्यापेक्षा मोठी असते, हेच या घटनेने पुन्हा एकदा ठळकपणे समोर आणलंय. जरांगे यांनी दाखवलेल्या या भूमिकेमुळे बीडमधील तणावग्रस्त वातावरणात एक सकारात्मक संवादाची सुरुवात झाल्याचं चित्र दिसतंय. Dnyaneshwari Munde यांचा हा लढा आता केवळ त्यांच्या पतीला न्याय मिळवून देण्यापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो सामाजिक सखोला आणि न्यायासाठी एकत्रित संघर्षाचं एक ज्वलंत प्रतीक बनला आहे. आता सरकार आणि प्रशासन यावर काय पाऊल उचलतं? ज्ञानेश्वरी मुंडेंना अखेर न्याय मिळणार का? आणि यातून बीडमधील सामाजिक सलोख्याचा धागा आणखी मजबूत होतो का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. Jarange Patil यांनी Dnyaneshwari Munde यांची घेतलेली ही भेट आता या प्रकरणात किती महत्त्वाची ठरते हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. तुमचं मत या प्रकरणावरती काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.